श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धर्मनाथ बीज आहे. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ बीज असे म्हणतात. या दिवशी गुरु गोरक्षनाथ यांनी मच्छिंद्रनाथ गुरु यांचे पुत्र धर्मनाथ यांना नाथपंथाचा अनुग्रह देऊन दीक्षा दिली. प्रयाग येथे गुरु गोरक्षनाथ यांच्या हाताने सर्वांना प्रसाद वाटला. देवाधिदेवांपासून सर्वजण या कार्यक्रमास उपस्थित होते. या दिवशी अन्नदान करणे महत्त्वाचे मानतात. या दिवशी उत्सव कसा करावा तर नवनाथांच्या फोटोचे पूजन करावे. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा चौतीसवा अध्याय वाचावा. वाचता येत नसेल तर दुसऱ्याला वाचण्यास सांगावे व आपण लक्ष देऊन ऐकावे. या दिवशी नैवेद्य म्हणून काय दाखवावं तर नैवेद्य दाखवावा, नवनाथांची आरती करावी. तसंच या दिवशी ज्वारीच्या पिठाचे आंबील करावे, घेवड्याची भाजी करावी, हरभऱ्याच्या घुगऱ्या कराव्या, मलिदा, मुगाचे वडे नैवेद्य म्हणून अर्पण करावे. आंबील कशी बनवावी तर ताकामध्ये ज्वारीचे थोडे पीठ कालवावे, त्याला तुपाची व जिऱ्याची फोडणी द्यायची. फोडणीतच दोन तीन हिरव्या मिरच्या टाकाव्यात. वरून चवीपुरते मीठ घाला. थोडक्यात ज्वारीच्या पिठाची कढी बनवा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.